नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. 2024 हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक 12 राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा 2024 सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. 12 राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा 2024चं राशी भविष्य. जाणून घेऊयात Kanya राशीचं राशी भविष्य. 2023 साल हे Kanya राशीच्या व्यक्तींना मानसिक ताणतणावाचं थोडंसं गेलेलं आहे. 2024 साल तुम्हाला कसं जाणार आहे? एखाद्या चांगल्या सिनेमामध्ये ज्या ज्या गोष्टी असतात, जसं की ड्रामा असतो, ऍक्शन असतो, रोमांस असतो, या सगळ्या गोष्टी अनुभवायला तुम्हाला 2024 साली मिळणार आहेत. त्याचं कारण Kanya राशीला शत्रुस्थानामध्ये Kumbh राशीत शनिदेव, स्वगृहीचे शनिदेव विराजमान आहेत. तुमच्या राशीवरच केतू या वर्षामध्ये असणार आहे आणि मृत्यूस्थानात अष्टम स्थानामध्ये बृहस्पती वर्षारंभी असणार आहे. वर्षाच्या उत्तरार्धात तो बृहस्पती भाग्यस्थानामध्ये सुद्धा जाईल. त्यामुळे भविष्य 2024 नुसार या वर्षाची सुरुवात ऊर्जेने आणि निर्धाराने भरलेली असेल. योग्य निर्णय तुमच्यासाठी वर्षभर चांगल्या बातम्या घेऊन येतील. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात तुम्हाला स्वारस्य निर्माण होईल आणि तुम्ही कदाचित तीर्थयात्रेसाठी सुद्धा तीर्थक्षेत्री जाऊ शकता. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात तुमच्या भावंडांच्या किंवा पालकांच्या प्रकृतीबाबत कुरबुरी सुरू राहतील, पण तुमचं धैर्य या काळात वाढलेलं असेल, त्यामुळे मनस्वास्थ्य टिकून राहील. प्रेम प्रकरणामध्ये मिश्र स्वरूपाच्या घटना यावेळेला घडतील, कारण विवाहस्थानामध्ये राहू विराजमान आहे. एका बाजूला तुमच्यात काही गैरसमज होतील तर दुसरीकडे तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून होणाऱ्या प्रेमाच्या वर्षावात तुम्ही न्हावून निघाल. तुमच्या कष्टांमुळे तुम्ही प्रगती पथावर या वर्षामध्ये जाऊ लागाल, पण तुम्ही आळशीपणा मात्र टाळला पाहिजे असा सल्ला आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो. वैवाहिक सुख या काळामध्ये वाढीस लागेल. आयुष्यात पुढे पुढे तुम्ही जात आहात, मार्गक्रमण करत आहात आणि तुम्हाला अनुकूल घटना घडत आहेत. आयुष्यात आर्थिक प्रगती होत आहे याची प्रचिती 100% तुम्हाला 2024 सालात येईल. मुलांना थोडे अधिक कष्ट घ्यावे लागतील आणि तुम्हाला त्यांची काळजी सुद्धा यावर्षी घ्यावी लागणार आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या प्रयत्नांमध्ये त्यांना पाठिंबा सुद्धा तुम्हाला द्यावा लागेल.
परदेश प्रवासाची किंवा परदेशातून रोजगाराच्या संधीची शक्यता आहे. गरोदर महिलांनी Kanya राशीच्या विशेषतः जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष काळजी घ्यायचा सल्ला ग्रहमान देत आहे. ऑक्टोबर महिन्याच्या मध्यानंतर कौटुंबिक आणि व्यावसायिक आयुष्यात सकारात्मक घटना किंवा सकारात्मक बदल झालेले तुम्हाला दिसून येतील. तुम्हाला जनमानसात सुद्धा अतिशय चांगलं स्थान या वर्षात प्राप्त होईल. कोर्ट कचेरीची कामं जर तुमची रेंगाळलेली असतील तर त्याच्यात तुमचा विजय 2024 साली निश्चित होईल. आर्थिक स्थिती सुद्धा या वर्षात मजबूत होणार आहे. नोकरदार व्यक्तींना उत्साहाने आपली कामं करायचा सल्ला ग्रहमान देत आहे. कामाच्या ठिकाणी असलेल्या सकारात्मक वातावरणामुळे आपण कामाचा आनंद निश्चित घेऊ शकाल. एकंदरीत Kanya राशीला 2024 अतिशय चांगलं जाणार आहे. तुमच्या राशीतच केतू विराजमान असल्यामुळे मानसिक संभ्रमाची आंदोलनात्मक स्थिती थोडीशी राहील. त्यासाठी उपासना कोणती करायची आहे तर भगवान गणपतीची उपासना या वर्षामध्ये Kanya राशीच्या व्यक्तींनी करायची आहे. विशेष करून गणेश कवच स्तोत्राचं पठण आपण जर दररोज आपल्या नित्य पठणात ठेवलं, त्याचबरोबर गणपतीचं दर्शन जरी रोज आपण ठेवलं तरी त्याचा फायदा होईल. गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किमान मंगळवारच्या दिवशी तरी अर्पण करावा, ज्या योगे Kanya राशीला 2024 सुसह्य जाण्यास मदत होईल. याबरोबरच इतरही राशींचं राशी भविष्य 2024 सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.